दरवर्षी फक्त घोषणा करणे एवढाच कार्यक्रम यांच्या हातात आहे या, का या मागच्या वर्षीच्या घोषणा केलेला एक रुपया अजून आला नाही त्या मिटिंगचं साधं प्रोसिडिंग नाही आणि या वर्षी परत नव्याने घोषणा केल्यानं सांगितलं अजून हे खूप कामं चालू आहे दानदात हे दिवसा डवळ्या मराठवाड्याच्या जनतेला दिवसा डवळ्या डोळ्यात अंजन घासल्यासारखं आहे आणि अतिशय घोर फसवणूक मराठवाड्याच्या जा जनतेची होते धन्यवाद या या तत्कालीन मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेबांनी ही परंपरा कायम ठेवली होती की सतरा सप्टेंबरला दोन दिवस कंटिन्यू कॅबिनेट मिटिंग मंत्रिमंडळाची बैठक महाराष्ट्राचा पूर्ण मंत्रिमंडळ इथे यायचं आणि महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या सगळ्या प्रश्नाला न्याय द्यायचा विशेषतः ती कॅबिनेट मिटिंग ही मराठवाड्याच्या बॅकलॉगच्या संदर्भात व्हायची आणि मराठवाड्याला न्याय मिळेल अशी निर्णय त्या बैठकीमध्ये व्हायचे दुर्दैवानं गेल्या दहा वर्षामध्ये ही मिटिंग कायमस्वरूपी बंद झालेली आहे हे आमच्या मराठवाड्यातल्या लोकांचं दुर्दैव आहे